विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर घन अर्थात फासे किंवा इंग्लिशमध्ये dice यावर आधारित हा प्रश्न आहे. एकाच फाशाच्या किंवा एकाच घनाच्या तो टाकल्यानंतर दिसणाऱ्या वेगवेगळ्या तीन स्थिती इथे दिल्या आहेत. एका स्थितीमध्ये त्या फाशावरचे तीन अंक दिसत आहेत, ते आहेत 1, 3 आणि 6. तोच दुसऱ्या वेळेस टाकल्यानंतर त्याच्यावरचे अंक दिसत आहेत 4, 3 आणि 5. तिसऱ्या वेळेस टाकल्यानंतर त्याच्यावरचे अंक दिसत आहेत 6, 3 आणि 4. आणि आपल्याला प्रश्न विचारला अपोजिट फेस ऑफ 4, म्हणजे 4 ज्या बाजूवर लिहिले त्या बाजूच्या विरुद्ध बाजूवर कोणता अंक असेल. आता ज्यावेळेस एकाच फाशेच्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त स्थिती परिस्थिती आपल्याला दिल्या असतात, त्यावेळेस आपण निरीक्षणाने ते असं ठरवायचं असतं की दोन अंक कॉमन कुठे आहेत का. तर दोन अंक कॉमन आहेत का हे पाहण्यासाठी आपण पहिला, दुसरा, तिसरा फासा किंवा त्याची अवस्था काळजीपूर्वक पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की पहिल्या आणि तिसऱ्या फाशामध्ये 3 आणि 6 हे अंक कॉमन आहेत. ज्यावेळेस फाशाच्या दोन स्थितीमध्ये दोन अंक कॉमन असतात, म्हणजे इथं 3 आणि 6 कॉमन आहेत, अशा वेळेस उरलेले जे दोन अंक असतात म्हणजे पहिल्या फाशातला 1 आणि शेवटच्या फाशातला 4 हे एकमेकाच्या विरुद्ध असतात. म्हणजेच 1 हा 4च्या विरुद्ध बाजूवर आहे किंवा 4च्या विरुद्ध बाजूवर 1 आहे. आपण दोन्ही अर्थाने घेऊ शकतो. आणि आपला प्रश्न काय आहे, 4च्या विरुद्ध बाजूवर असलेला अंक कोणता. 4च्या विरुद्ध बाजूवर असलेला अंक कोणता असणार आहे, तर 1. आणि मग 1 कुठे लिहिलंय, 1 नंबर पर्यायात लिहिलंय, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ए किंवा 1 नंबर पर्याय.